मित्रांनो, दुपारचं कोण पण फिरतंय, पण रातच्या 3 वाजता फिरायला दम लागतो दम. ह्या सगळ्यांचे पटले, पण एकटा वाघ अजिबात नाही वेल बरं का.
तेल मला पाणी मी चालतं.
तर रातचा 3 वाजता फिरण्याचा अनुभव लय भारी होता, पण तुम्ही असं फिरताना 10 वेळा विचार करा. रातचा असा प्रवास करू नका, थोडंसं धोकादायक आहे, कारण रातच्या 3 वाजता काही घडू शकतं.
अरे आपले मेंबर कुठे गेले?
या जंगलात पाहू शकता, आम्ही 5 जण सोडलं तर कोणच पाहायला मिळत नाही, फक्त रातकिड्यांचा आवाज.
बाब्या आणि पियुषा सोबत दोघांनी ते नव्हतं दुसरी मेंबर आर्मी आपली
अरे मी दिसत नाही रे,
तिकडे काय जातं गेलं
फक्त रातकिड्यांचा आवाज आणि आमच्या पावलांचा आवाज, याच्या व्यतिरिक्त कोणच नाही.
नाही, मी आज जाईन रोड तुझं सकाळी येऊन
त्यामुळं रातचं फिरताना 10 वेळा विचार करा.
आता जाऊन झोपायचं चार्जिंग लावला.
असा हा आमचा अनुभव.
आता मी दुसरी थांब.
आपल्यासोबत आहे विजय.
दोन घे तेल लाव.
चला आता ही तिघे जण दाखव.
आमच्या प्रवासाचा असा या पद्धतीने विजय झालेला आहे. तुम्ही रातचा प्रवास कधी केलाय का एकदा कमेंट करून नक्की सांगा.
चौघांना आवडत रामाना बोलू तिघांना पंधरा बघ जोडी. नाही काट्यावर सकत.